नमस्कार. चला आज आपण इथे बनवणार आहोत व्हेज चीज बॉल. तर त्यासाठी बघा हे मस्त असे कुरकुरीत व्हेज चीज बॉल बनवायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया आपण. तर त्यासाठी घेतलेले आहे इथे मी ढोबळी घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, परत इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, वाटाणा घेतलेला आहे आणि इथे कोथिंबीर, पत्ताकोबी आणि बटाटा आणि बीट घेतलेला आहे आणि इथे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे किंवा मी इथे पॅन ठेवून घेतलेला आहे. तर इथे 1 चमचा तेल ओतून घेतलेला आहे. मी इथे आलं लसूण कट करून घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हा 1 वाटी रवा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि इथे 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे, सगळं काही शिजवून घ्यायचं आहे. तर 1 मिनिट लागतं ह्याच्या गाठी वगैरे मोडायला. तर हे सगळं काही एक जीव करून घेतलेलं आहे आणि छान आपलं हे शिजून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण भाज्या घेतलेल्या आहेत ते ॲड करून घेऊया. तर त्यासाठी घेतलेलं आहे इथे मी गाजर टाकून घेतलेलं आहे, ढोबळी मिरची बारीक कट केलेली टाकलेली आहे, इथे हिरवी मिरच्या 2 टाकून घेतलेल्या आहेत, चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहेत, वाटाणे टाकून घेतलेले आहेत आणि इथे पत्ताकोबी टाकून घेतलेला आहे आणि कोथिंबीर बारीक कट केलेली टाकलेली आहे. आणि छान एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला हे. आणि इथे मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी इथे. तर इथे 80% शिजलेला बटाटा खिसून घ्यायचा आहे आपल्याला अशा बारीक खिसणीने. तर मी इथे खिसून टाकलेला आहे. परत हे बीट पण 80% शिजवून घेतलेलं आहे, नाही शिजवलं तरी चालतं. आणि गॅस बंद करून टाकायचा आहे आपल्याला. तर हे आपण मिक्स करून घेऊया. तर हे थंड झाल्यानंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यानंतर आपण याचा छान असा गोळा मळून घेऊया. तर आता याचा आपण गोळा मळून घेऊया. तर बीटाने कलर कसला सुंदर आलाय बघा याचा. तर इथे आपण आता मका पोहे घ्यायचे आहेत. मका पोहे मी इथं हाताने क्रश करून घेते. तुम्ही वाटल्यास मिक्सरमध्ये प्लस मोडवरती बारीक केले तरी चालतात. तर हे असे आपल्याला थोडेसे मोठालाच ठेवायचे आहेत. तर इथे मी 2 चमचा इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून आपल्याला ही तांदळाची स्लरी बनवून घ्यायची आहे, तांदळाच्या पिठाची. तर इथे मी स्लरी बनवून घेतलेली आहे या पद्धतीनं. तर असं बनवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि ते चीज घेतलेलं आहे. आपल्याला या बॉलमध्ये चीज भरायचं आहे थोडंसं. तुम्ही हवं असलं तर चीज टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. तर हे आपल्याला अशी वाटी बनवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये चीज भरून घ्यायचं आहे आणि छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला ह्या तांदळाच्या स्लरीमध्ये डीप करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण ह्या मका पोह्यामध्ये घोळवून घ्यायचा छान असा. त्याला सगळीकडनं आपले काय मका पोहे लागले पाहिजेत. तर या पद्धतीने मी सर्व काही गोळे बनवून घेते. तर इथे आपले सर्व काही गोळे बनवून झालेले आहेत. तर इथे तेल तापाय ठेवलेलं आहे. तर तेल छान असं मिडियम गॅसवरती आपण तळून घ्यायचे आहेत. ही जास्त पण तेल तापू द्यायचं नाही. मिडियम तेल तापल्यानंतर आपल्याला हे गोळे टाकून घ्यायचे आहेत. छान 2 मिनटं लागतात आपल्याला हे तळायला. कमी गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत आपल्याला. फुल गॅसवरती तळल्यानंतर तेल जास्त तापल्यानंतर वरनं करपून जातात, आतनं तसेच राहतात कच्चे. त्यासाठी आपल्याला कमी गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत हे बॉल. तर इथे असे तळून घ्यायचे. खूप छान लागतात हे चवीला आणि मुलांना तर खूप आवडतात आणि जेणेकरून सगळ्या भाज्या पण जातात मुलांच्या पोटात. आणि हे कसे मस्त झालेले आहेत असे हे बॉल आणि मुलांच्या डब्याला स्नॅक्स म्हणून पण देऊ शकता तुम्ही आणि हे सॉससोबत खाऊ शकता. खूप छान लागतात चवीला, बनवून नक्की बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये.